नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात NBYTV news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. शाळेच्या पत्रावर बसून उपोषण सुरू. दाढेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सामाजिक कार्यकर्ता तथा ग्रामपंचायत सदस्य राजू दशरथ काकडे यांनी दाढेगाव येथील शाळेच्या पत्रावर बसून आज दिनांक 2 जुलै 2024 रोजी सकाळपासून उपोषण सुरू केले आहे. जिल्हा परिषद शाळेची इमारत ही मोडकळीस आली असून जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन इमारत उभारावी ही त्यांची मुख्य मागणी आहे व तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांची आत्तापर्यंतची शिष्यवृत्ती पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांची त्यांच्या खात्यात जमा व्हावी अशी त्यांची मागणी आहे. या उपोषणाकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहून दखल घ्यावी अशी मागणी दाढेगावकर येथील गावकरी करत आहेत.
Audio Jungle.